आपण आज बनवणार आहोत धना पावडर. त्यासाठी मी घेतले 1 किलो धने, प्रत्येकी गरम मसाला घेतलाय. तमालपत्र 20 ग्रॅम, दालचिनी 20 ग्रॅम, जायपत्री 10 ग्रॅम, चक्रीफूल 10 ग्रॅम, दगडफूल 10 ग्रॅम आणि लवंग 20 ग्रॅम, मिरी 20 ग्रॅम, शहाजिरं 10 ग्रॅम, खसखस 20 ग्रॅम आणि कलंजी 20 ग्रॅम. आता आपण हे सगळं भाजून घेऊयात. तमालपत्र आपले भाजून झाले. आता खमंग वास येईपर्यंत सगळे मसाले भाजून घ्यायचे. छान भाजून झाले आपलं हे. ती पण भाजून झाली आहे. मिरं भाजून घेऊ. हे बघा, आपली मिरी पण भाजून झाली. आता लवंग भाजून घेऊ. बघा, आपली लवंग पण भाजून झाली आहे. आता कलंजी भाजायची, ती जरा थोडी तडतडली ना की काढून घ्यायची. आपली कलंजी पण भाजून झाली आहे. खसखस भाजते. खसखसला काही वेळ लागत नाही भाजायला, ती लगेच भाजून होते. कलर चेंज झाला की भाजली खसखस. शहाजिरं. शहाजिऱ्याला पण वेळ लागत नाही, लगेच होतं. डन. हे पण भाजून झालेलं आहे. आता आपला सगळा गरम मसाला भाजून झालेला आहे. आता आपण धणे भाजूया. 1 किलो धणे अर्धे अर्धे करून भाजायचे. हे बघा, आता आपले धणे भाजून झालेत सगळे. अशा पद्धतीने धणे सगळे भाजून घ्यायचे आणि थंड झाल्यावर हे बारीक करून घ्यायचं. आता आपले मसाले थंड झालेले आहेत. आता आपण ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. पहिले सगळे गरम मसाले मी बारीक करणार आहे आणि नंतर शेवटी धणे.
हे बघा, आता आपण सगळं मिक्सरला गरम मसाले बारीक करून घेतले. आता मी हे चाळून घेणार आहे. हे पहा, आपला गरम मसाला झालेला आहे. आता व्यवस्थित बारीक करून चाळून घेतलाय मी. हे बघा किती छान पावडर झाली आहे. आता आपण धना पावडर करून घेऊया आणि मग हे सगळं मिक्स करायचं. हे बघा, आता आपली धना पावडर पण तयार झाली आहे. चाळून घेतली आहे सगळी, छान पावडर झाली आहे तयार. आता आपण ही धना पावडर आणि गरम मसाला एकत्र करून घेऊया. छान चव येते भाज्यांना. 1 किलो धने आणि बाकीचे जे गरम मसाले आहेत ते मी सगळे 10-10 ग्रॅम घेतलेले आहेत. असं मिळून 1 किलो धन्याचं हे प्रमाण आहे. असं तुम्ही करू शकता. ही बघा, झाली आपली खलासणी तयार.